छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मी आपल्याला फक्त येणाऱ्या 20 तारखेला 2 नंबर मशाल चिन्हासमोरील 2 नंबर बटन दाबून दिलीपरावजी सोपल साहेब यांना प्रचंड मतानं विजयी करावं एवढंच आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आरगडे साहेबांना विनंती, अगदी 2 मिनिटात आपण मनोगत व्यक्त करावं.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा, बापूंच्या वतीनच मी बोलतोय. जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, जेव्हा नव्हती द्वारका काशी तेव्हा होती ही बार्शी. अशा या पुण्यपावन राजा अंबरीशाच्या नगरीमध्ये ग्रामीण जनतेच्या दारात शिक्षणाची गंगा अवतीर्ण करणाऱ्या डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या नगरीमध्ये बार्शी तालुक्याचे विकासरत्न, बार्शी तालुक्याचा हेरिटेज.